मी कृपया विनंती करतोय की जवळचे पंखे आहेत ते बंद ठेवा, जेणेकरून पंत्या भिजणार नाही. नंदकुमार भोईर आणि नंदकुमार पाटील.
हा, पंखे बंद केले, बंद केलं, बंद केलं.
दीपक ज्योतीचं आगमन झालेलं आहे. श्रीराम.
आ माहेर माझे पंढरी आहे, चंद्रभागे तीरी. माहेर माझे पंढरी आहे, चंद्रभागे तीरी. बापाने आई माझे विठ्ठल रखुमाई.
तसेच देवमाता पार्वती माता
बापाने आई माझे विठ्ठल रखुमाई.
देवमाता पार्वती माता यांना देखील पुष्पहार अर्पण करून त्यांचे देखील मान्यवर महाराजांच्या हस्ते पूजन करण्यात येत आहे.
बापाने आई माझे विठ्ठल रखुमाई.
देवमाता पार्वती माता यांचं पुष्पहार घालून पूजन करताना हरिभक्त परायण कबीर बाबा कबीर महाराज म्हात्रे व इतर महाराज मंडळी.
रखुमाई. पुंडलिक बंधू आहे, पुंडलिक बंधू आहे, त्याची ख्याती सांगो काय, त्याची ख्याती सांगो काय. माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण भागा करीतसे करीतसे पाप भंगा, करीतसे करीतसे पाप भंगा. पंढरी आहे चंद्रभागे तीरी, माहेर माझे पंढरी आहे चंद्रभागे तीरी.
बावीस तारखेपासून हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. या कार्यक्रमाचं सोहळ्याचं जे काही महत्व आहे आणि जो आपण सोहळा काय अनुभवलेला आहे याच्याविषयी मी स्मिताताईला दोन मिनिटं बोलण्याची विनंती करतोय. त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
एका जनार्दनी शरण,
राम.
एका जनार्दनी.
सर्व मुर्धा या गावातील रहिवासींना, ग्रामस्थांना, त्यांच्या चरणाशी व्यासपीठावर उपस्थित अनंत अत्यंत आदरणीय श्री हा बापा कबीर काका महाराज, देसाई महाराज, विजय महाराज आणि गोविंद महाराज यांच्या चरणास राम आणि तुमच्या सगळ्यांच्या हृदयातल्या रामाला राम करून मी माझं आज मनोगत व्यक्त करीत आहे. खरं तर हा अत्यंत आनंदाचा सोहळा आहे. ब्रह्मानंदाची व्याख्या काय असेल तर हा ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. स्वर्ग आपल्याला माहीत नाही, वैकुंठही आपल्याला माहिती नाही, पण त्याची अनुभूती आज आपल्याला या ज्ञानेश्वरी पारायणामुळे मिळत आहे. आपल्या आयुष्याची काय कमाई असेल तर हा ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. आपण जत्रा करतो, यात्रा करतो, तीर्थयात्रा करतो, पण या पृथ्वीवरती ही जी रामनामाची यात्रा बाबांनी आज आपल्याकडून करवून घेतलेली आहे, हे आपल्या बाबांचे बालयोगी श्री सदानंद महाराज यांचे अनंत जन्मीचे अनंत पिढ्यांसाठी केलेले अनंत अनंत उपकार आहेत, ज्याची ज्या ऋणातून आपण कधीच मुक्त नाही व्हायचं. कारण खरं सांगायचं ना तर ज्ञानेश्वरी पारायण करणं ह्यामध्ये ज्ञानेश्वरीची कृपा असावी लागते आणि ग्रंथांची कृपा तेव्हाच मिळते जेव्हा त्याला संतांचं सानिध्य असतं. आणि आज तुम्हा आमच्या आमच्या पूर्वजांची ही कमाई आहे की आज आपण आपल्या नवीन पिढीसोबत हा सोहळा याच देही याच जन्मी आपण आज पाहत आहोत. खरं तर ग्रामस्थांचे आभार मानणं हे कदाचित चुकीचं ठरेल, कारण हा आपल्या सगळ्यांच्या हृदयातला आणि घरातला सोहळा आहे.
महाराज की जय, श्री पार्वती माते की जय. राम.
आता आपण या आजच्या ज्या कार्यक्रम आहे आपला आता दीपोत्सव होणार आहे, या दीपोत्सव व एकंदरीत आजच्या ज्या कार्यक्रमाच्यासाठी मी बालयोगी श्री सदानंद महाराज आश्रम संस्थेचे सचिव श्री भास्कर मोरेश्वर भोईर यांना विनंती करतोय की त्यांनी या पुढील कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर करावं.
सगळ्यांना राम. आपण जोरात राम म्हणायचं आहे. आपले श्रद्धास्थान बालयोगी श्री सदानंद महाराज, त्याचप्रमाणे जगद्गुरु नित्यानंद आणि प्रभू रामरायाच्या कृपेने आपण गेल्या अठ्ठावीस तारखेपासून ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाचा सोहळ्याचं सामुदायिक पारायणाचं आयोजन केलं. या निमित्ताने सुरुवातीला मनामध्ये, कारण एवढा मोठा जो आपण कार्यक्रम करतोय त्यावेळी मनामध्ये थोडी अशी दुगदुग होती की हा कार्यक्रम करायचा. बाबा जेव्हा आम्ही डोंगरावर जायचो तेव्हा बाबा म्हणायचे की राईला पारायण सुरू झालं, मोरव्याला पारायण सुरू झालं, मग मुर्धा का? बाबा ज्यावेळी एकोणीसशे शहाण्णव साली अकरा मार्च एकोणीसशे शहाण्णव साली बाबा पहिला आपल्या गावामध्ये गावदेवी मंदिराचं उद्घाटन झालं त्यावेळी बाबांचं आगमन झालं होतं आणि भव्य दिव्य असा आपण तो सोहळा आयोजित केला होता आणि तो आपल्याला बाबांच्याच आशीर्वादाने त्या मंदिराचं उद्घाटन आणि प्राण प्रतिष्ठा सोहळा आपण बाबांच्या हस्ते केला. त्यावेळी बाबांनी एक मनोगत व्यक्त केलेलं होतं की या गावामध्ये हरिपाठ व्हावा आणि खरोखरच आमच्या गावातील काही महिला आणि कमलाकर हरी भोई,
तसं माझं रिलेशनशिप पण ते म्हणतात ना की नजर is real, तसंच झालं.
त्यानंतर जेव्हा आपलं दोन हजार चौदाला श्रीराम मंदिराचा जीर्णोद्धार आणि मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळा जेव्हा झाला त्यावेळी बाबांनी हे सगळं झाल्यानंतर कार्यक्रम बघितल्यानंतर देवळाला पटांगण मोठा आहे, देऊळ मोठा आहे, परंतु हा जो कार्यक्रम आहे म्हणजे आज आपण जो कार्यक्रम साजरा करीत आहोत, पारायण सोहळा साजरा करीत आहोत, तो होत नाही, म्हणून ती बाबांच्या मनामध्ये ती थोडी खंत होती.
आमचं ब्रेकअप झालं. मी खूप जास्त डिप्रेस होते आणि मग हे सगळंच माझ्या सिस्टरला कुठेतरी रिअलाईज झालं आणि तिने मला सजेस्ट केलं की तू एकदा ऑस्ट्रोलॉजरशी बोलून घे. आणि मग मी ॲस्ट्रोटॉक ॲप डाउनलोड केलं अँड then मी सीमा ॲस्ट्रॉलॉजरशी बोलायला चालू केलं आणि ते डेट ऑफ बर्थ मला लगेचच सांगितलं सगळं तुझं ब्रेकअप झालाय आणि तू आत्ता खूप जास्त टेन्स असते. अँड then त्याने मला सांगितलं की डोंट वरी, तीन चार महिन्यानंतर तुझ्या आयुष्यात कोणत्यातरी पर्सनची एंट्री होणार आहे.
आणि बाबा आपल्या गावातील काही गावपंच मंडळाचे, श्रीराम मंदिर ट्रस्टचे जेव्हा सदस्य जायचे किंवा आपल्या गावातील काही ग्रामस्थ बाबांच्या दर्शनाला जायचे, त्यावेळी बाबा बोलायचे की मुर्द्याला कधी
तसंच झालं. माझ्या आयुष्यात एका नवीन माणसाची एंट्री झाली आणि तुम्ही सुद्धा ॲस्ट्रोटॉकवर जाऊन ॲस्ट्रॉलॉजर्सचा सल्ला घेऊ शकता, कारण पहिली चॅप्टर.
मंदिर ट्रस्ट मुर्धा यांना ते मोलाचं सहकार्य त्यांचं लाभलेलं आहे आणि त्यांनी आमच्या या विनंतीला मान देऊन आजच्या या आपल्या पारायण सोहळ्याच्या दिवशी आपली उपस्थिती दर्शवल्याबद्दल आम्ही त्यांचा सत्कार सन्मान करीत आहोत. भोईर यांच्या शुभ हस्ते सागर चव्हाण साहेबांचा आपण सत्कार सन्मान करूया. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायात. महत्वपूर्ण सहकार्य श्री राम मंदिर ट्रस्ट यांना लाभलेलं आहे सागर चव्हाण साहेबांचं.
पारायणाचं महत्त्व सांगतो. जे आज आपण पारायण केलेलं आहे हे पारायण बाबाच्या दृष्टिकोनाने जे महान आहे ते आपल्या दृष्टिकोनाने महान नाही. आपली छोटी देहात्मबुद्धी आहे, पण आपल्याकडनं बाबांनी जे कार्यक्रम करून घेतले त्यांची व्यापक बुद्धी आहे. जे आपण ज्ञानेश्वरीचं पारायण केलेलं आहे तर पहिलेच ओळी आहे ज्ञानेश्वर महाराजांची, ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्य आत्मरूपा. एकच ओमच हा एक परब्रह्म स्वरूप आहे. त्याचे पाच भाग आहेत, त्यांना पाच मात्रा आहे आणि साडेतीन मात्रा आणि पाच भाग आहेत. तर सांगतात आकार, उकार, मकार, अर्धमात्रा आणि मूळ माया आणि शून्य ब्रह्म. तर हे ओम एक ब्रह्म आहे, पण ज्ञानेश्वरीची ओवी सुद्धा ओंकारच आहे. कशी? तर जसे ओंकाराला साडेतीन मात्रा आहेत तशी ज्ञानेश्वरीच्या ओवीला सुद्धा साडेतीनच मात्रा आहेत. म्हणजे आपण सगळ्या जणांनी जे अठरा अध्यायामध्ये नऊ हजार ओव्या ज्या आपण बोलल्या आहेत ते नऊ हजार मंत्र आपल्या मुखाने आपण पूर्ण या सृष्टीला दिलेले आहेत. आणि जे मंत्र आपण बोलतो त्या मंत्राचा प्रभाव वायू, अग्नी, आकाश, पृथ्वी आणि पृथ्वी आणि सर्व या पाची तत्वांवर होतं. याच्यावरच नाही, आणि या पाची तत्वाला निगडीत मन, बुद्धी आणि अहंकार असे आठ भाग, ही आठ भागाची प्रकृती अशी सुंदर आणि दिव्य बनावी हा बाबांचा संकल्प आहे. अख्ख्या विश्वात ही आठ भाग धर्ममय व्हावे असा बाबांचा संकल्प आहे. म्हणून हे आठ भाग शुद्ध कशाने होतील तर आपण ओंकाराचा जप करू तेव्हा होतील. आणि हे ओंकाराचे जप आपण नऊ हजार इथे बसून केले. आता ओंकाराचा प्रभाव काय मी थोडासा एक मिनिटात सांगतो. आकाराने पूर्ण पातालापासून ते भूलोक व्याप्त आहे.
मकाराने भूलोकापासून ते देवी लोका प्राप्त आहे, व्याप्त आहे आणि उकाराने पूर्ण देवतालोक प्राप्त आहे. आणि अर्ध मात्रा जी आहे ती मूळ माया, जी मूळ मायेमध्ये तम, रज आणि सत्व, ब्रह्मा, विष्णू आणि महेश असे व्याप्त आहेत. आणि ती मूळ माया ही संपूर्ण विश्व प्रसारित करते. ती कशातून निर्माण झाली तर भगवंतापासून. तो भगवंत आहे शून्य, म्हणजे आपण जे ओंकाराची ओई, ज्ञानेश्वर महाराजांची ओई बोलली, तो पूर्ण परमात्म्याचा जप केलेला आहे असं मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि हा जप हर आठवड्याला एकदा शंभर का नाही राम मंदिरमध्ये संकल्प पण राम.
सौभाग्यवती मंती मधुकर म्हात्रे यांना विनंती करतोय आपण मध्यस्थानी येऊन आपला सत्कार सन्मान स्वीकारावा. आपल्याला नुकतीच आता जी महाराजा सौभाग्यवती मंती मधुकर म्हात्रे तसेच पुढील सत्कार मूर्ती आहेत ते म्हणजे आपले सर्वांचेच लाडके म्हणायला हरकत नाही व आपले प्रमुख मार्गदर्शक दिलीप बुवा पाटील यांचं नुकतंच आगमन झालेलं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवत आहेत. मी श्री कैलास म्हात्रे यांना विनंती करतोय, श्री राम मंदिर ट्रस्ट सदस्य श्री कैलास दामोदर म्हात्रे यांनी कृपया पुढे येऊन आपल्या शुभ हस्ते दिलीप बुवा पाटील यांचा सत्कार सन्मान करावा. या पारायणाचा आपण जेव्हापासून पारायण सुरू करण्याचा, पारायण चालू करण्याचा जेव्हापासून विचार केला त्या पहिल्या दिवशीपासून ज्यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभलेलं आहे ते म्हणजे दिलीप बुवा पाटील. ज्या दिवशी त्यांना आपण फोन केला, आवाज दिला, त्या दिवशी त्यांनी आपली उपस्थिती आपल्या एकंदरीत सर्व सभेमध्ये दर्शवलेली आहे व बहुमूल्य असं त्यांचं सहकार सहभाग संपूर्ण म्हणजे दिवसभर आजही त्यांचा लाभतोय. भजन असू द्या, हरिपाठ असू द्या, कीर्तन असू द्या, प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांचं बहुमूल्य असं सहभाग आपल्याला लाभलेला आहे. त्यासाठी श्री राम मंदिर ट्रस्ट मुर्धा व मुर्धा ग्रामस्थांतर्फे आपण त्यांचा हार्दिक आभार व्यक्त करीत आहोत.
आता लगेचच आपण जे आपले कार्यक्रमाचे मार्गदर्शक हरिभक्त परायण कबीर महाराज यांना मी विनंती करतोय की आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
राम. संत कृपा झाली, इमारत फलाली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारीला देवालया, जनार्दन एकनाथ खांबलीला भागवत. सोहळा संपन्न होत आहे.
मी का म्हणतोय बाबांनो, या महात्म्याला या परिसराची इतकी काळजी आहे. जी मंडळी इथून जातोय बाबांच्या सेवेकरता त्यांनाच माहिती आहे की माझा राई गाव घडावा, माझा मुर्दा गाव घडावा, माझा मोरवा गाव घडावा, हा संपूर्ण परिसर वारकरी संप्रदायाच्या भक्तीमध्ये रमावा असा विचार बाबांच्या जीवनामध्ये आहे. बाबांची संकल्पना घेऊन मी मनामध्ये निश्चय केला की बाबांचा जन्मगाव हा राई आहे. बाबांचा जन्मगाव राई आहे, त्या राईमध्ये भक्ती मार्गाचा विचार आपण केला पाहिजे. बाबांनी जो आपला ज्ञानमार्ग चालू केलेला आहे त्या ज्ञानमार्गाची धुरा आपण तिथे घेऊन गेलो पाहिजे. खरंच सांगतो व्यासपीठावरनं, ही धुरा मी माझ्या मनामध्ये आल्यानंतर मी आज जोपर्यंत पूर्ण माझ्या
मी कृपया विनंती करतोय की जवळचे पंखे आहेत ते बंद ठेवा, जेणेकरून पंत्या भिजणार नाही. नंदकुमार भोईर आणि नंदकुमार पाटील, दीपज्योतीचं आगमन झालेलं आहे. श्रीराम मंदिरामधील ब्रह्मवृंद ही दीपज्योती घेऊन येत आहे. सर्वांनी दीपज्योतीचं स्वागत करायचं आहे. टाळ्यांच्या कडकडाट या दीपज्योतीचं स्वागत करायचं करतोय की आपण दीप प्रज्वलन करायचं आहे. तदनंतर आपले जे जे देणगीदार आहेत त्यांनी समोर यायचं आहे. मी गुरुनाथ भोईर यांना विनंती करीन, जे आपले पोलीस अधिकारी आले त्यांना देखील विनंती करीन की आपण तिथं जाऊन दीप प्रज्वलन करायचं आहे. तुम्ही मंत्र घ्या, मंत्र घोष घ्या.
हरिः ॐ अग्निर्ज्योतिर्ज्योतिरग्निः स्वाहा सूर्यो ज्योतिर्ज्योतिः सूर्यः स्वाहा अग्निर्वर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा सूर्यो वर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा ज्योतिः सूर्यः सूर्यो ज्योतिः स्वाहा। आनो भद्राक्रतवो जन्तुविश्वतो दब्दासो अपरितास उद्भिदः देवानो जता सदा मृद्वृदे असन्नप्रायुवो रक्षितारो दिवे दिवे देवानां मद्रा सुमतिर्रजो यतां देवानां रातिरविनो निवर्तधाम देवानां सख्यमुपसेदिमा वयं देवान आयो प्रतिरन्तु जीवसे तान् पूर्वयानि विदाहुमहे वयं भगं मित्रमदित्यं दक्षमश्रिरम् अर्जमनं वरुणगो सोममश्विना सरस्वतीना सुभगामयस्करत तन्नो वातो बब्बातु भेकजं तन्माता पृथिवी तत्पिता द्यौः तद्ग्रावानः सोमसुतो मयो भुवस्तादश्विना शृणुतं दिशन्याजुहं तमीशानं जगतस्तस्तु कस्पतिं धियं जिन्वमवसे होमहे वयं मा पूषानो जथा वेदसे सदामृतवदे आसन्न प्रायुः रक्षितारो दिवे दिवे। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः बृहस्पतिर्दधातु।
स्वस्ति नो
प्रेखत शिवा मरुतः पृश्निमातरः शुभं जावानो विदधे खुजगमयः अग्निजुह्वा मनवः सूरचक्षसो विश्वेनो देवा अवसागमन्निह। भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टवाग्वसस्थानाभिर्वेशेमहिते वहितं जदायुः शतमिन्न शरदो अन्ति देवा जत्रानचक्रा जलसन्तनो ब्रह्म पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मद्यारीरिकतायुर्गन्तो अदितिर्द्यौरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जनित्वम् इकेतोर्जित्वा पायवस्तदेवो वा सविता प्राप्युत ज्येष्ठतमाय कर्मण आप्याय दुर्न इन्द्राय भागं प्रजावतीरणमिव अयक्ष्माम वस्तेन ईक्षतवातसंसोध्रुव अस्मिन् गोपतौ स्यात् भव्यर्जजम नस्य पशून् पाहि विभ्राट् बृहत्पिबतु सौम्यं मदवा योर्ददज्ञपतावविरुतं वातजूतो जो अभिरक्षति त्मना प्रजा पुपोकमूर्धा विराजति।
सर्वांना सूचना आहे, या दीपज्योतीनिमित्त ज्ञानोबाच्या दोन ओव्या होतील आणि ओव्या झाल्यानंतर ज्ञानोबाची एक आरती होईल आणि आरती झाल्यानंतर आपल्या दीपज्योतीचा कार्यक्रम संपेल. दीप आपला समोर घ्यायचंय, आपल्या माणसाला सांभाळायचंय. प्रथम ओवी आम्ही बोलणार आहोत, आमच्या पाठीमागे सर्वांनी ओवी बोलायची. मनामध्ये ज्ञानोबांना आणायचंय, हृदयामध्ये आपल्या ज्ञानोबांना आणायचंय. ओवीला सुरुवात करतोय, सर्वांनी शांत राहायचंय. मी अविवेकाची काजली, फेडोनी विवेक दीप उजली, तै योगिया पाहे दिवाली निरंतर.
अविवेकाची काजळी
फेडोनी विवेक दीप उजली,
फेडोनी विवेक दीप उजळी,
तै योगिया पाहे दिवाली निरंतर.
योगिया पाहे दिवाळी निरंतर.
मी अविवेकाची काजली,
मी अविवेकाची काजळी
फेडोनी विवेक दीप उजली,
फेडोनी विवेक दीप उजळी,
तै योगिया पाहे दिवाली निरंतर.
योगिया पाहे दिवाळी निरंतर.
सूर्याधिष्ठिले प्राची,
सूर्याधिष्ठे प्राची,
जगाराणी वदे प्रकाशाची,
जगाराणी दे प्रकाशाची,
ऐसी श्रोतया दिवाळी करी.
ऐसिया शोक ज्ञानाची दिवाळी करी.
सूर्या दृष्टीली प्राची,
सूर्या दिसली प्राची,
जगाराणी वदे प्रकाशाची,
जगाराणी दे प्रकाशाची.
तैसी श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी.
तैसी उग्या शाकारी दिवाळी करी.
आरती ज्ञान राजा
महाकैवल्य तेजा सेविती साधू संत, म्हणू वेदाला माझा आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी, हित नाती कोणी अवतार पांडुरंग. नाम ठेवियले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेविती साधू संत, म्हणू वेदाला माझा आरती ज्ञान राजा. प्रकट गुह्य बोले विश्व ब्रह्माजी केले राम जनार्दनी. पायी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेविती साधू संत, म्हणू वेदाला माझा आरती ज्ञान राजा.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर
तुकाराम की जय. महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज शांती ब्रह्म एकनाथ महाराज श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज जगद्गुरु नित्यानंद भगवान सद्गुरु संत वैजनाथ बाबा महाराज
महाराज की जय. महाराज की महाराज की जय. की जय. महाराज की जय.
परमपूज्य पार्वती माते प्रभु रामचंद्र भगवान पवनसुत हनुमान की योगी सदानंद महाराज की नमः पार्वती पदे हर हर
की जय. की जय. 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 महादेव.
सर्वांनी दीप आपण व्यवस्थित आपल्या जवळच बाजूला.